आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
धुळे शहरातील अवैध धंदे बंद करा, राष्ट्रवादीची मागणी. धुळे शहरात अवैध धंद्यांची चलती. धुळे शहरातील दोन नंबरचे अवैध धंदे तात्काळ बंद करावेत, अशा स्वरूपाची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे केली आहे. धुळे शहरामध्ये दोन नंबरचे अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. अवैध दोन नंबर धंद्यांमुळे शहरातील वातावरण खराब होत आहे. धुळे शहरातील तणाव, मारामाऱ्या, खून, दरोडे, चोऱ्या यांचे कारण मुख्यतः म्हणजे धुळे शहरात चालणारे दोन नंबरचे अवैध धंदे आहेत. आज धुळे शहरामध्ये विविध प्रकारचे दोन नंबरचे अवैध धंदे सर्रासपणे चालू आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सट्टा, सट्टापेढी, मटका, चक्री, अवैध गॅस, गांजा, कोरेक्स बॉटल, सोरट, गुटखा विक्री, बनावट दारू, चोरीचे भंगार, अवैध जनावर वाहतूक, वाळू तस्करी, डुप्लिकेट डांबर, केमिकल, टायगर, कालापिला, अवैध जनावरे वाहतूक, फोर पीस चोरी व विमाच्या गाड्यांचे स्क्रबिंग अशा विविध स्वरूपाचे दोन नंबरचे अवैध धंदे धुळे शहरामध्ये सुरू आहेत. आमच्या माहितीनुसार धुळे शहरामध्ये जवळपास विविध प्रकारचे तीनशे ऐंशी ठिकाणी दोन नंबरचे अवैध धंदे सुरू आहेत. काही ठिकाणच्या दोन नंबर व अवैध धंद्यांना राजकीय व प्रशासकीय पाठबळ मिळालेले आहे. पोलीस विभागातील काही अधिकारी कर्मचारी या अवैध धंद्यांना पाठबळ देत आहेत. यामुळे धुळे शहराचे वातावरण कुलुषित झालेले आहे. गोरगरीब कष्टकरी जनतेकडून अवैध धंद्यांच्या मार्फत करोडो रुपये कमवून काही अधिकारी कर्मचारी गब्बर झाले आहेत. या सर्व गोष्टींमुळे धुळे शहरामध्ये गुंडगिरी, दादागिरी, चौका चौकात टपोरी गुंड यांचे प्रमाण वाढलेले आहे. एवढेच नव्हे तर शहरात अनेकांकडे सर्रासपणे गावठी कट्टा, पिस्तूल, तलवारी, चॉपर, फायटर, बेकायदेशीर हत्यारं दिसून येतात. त्यांना कोणाचे भय राहिलेले नाही. धुळ्यातील विविध शाळेच्या विद्यार्थ्यांकडे हत्यारं दिसून येतात. ही धोकादायक बाब आहे. या दोन नंबरच्या अवैध धंद्यांना जनता कंटाळली आहे. या प्रकारांमुळे धुळे शहरात नवीन बाहेरून लोक येण्यास घाबरत आहेत. धुळे शहराचा विकास खुंटलेला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार अवैध धंदे आहेत. तरी पोलीस प्रशासनाने तातडीने धडक कारवाई करून धुळे शहरातील अवैध दोन नंबरचे धंदे त्वरित बंद करावेत. तसेच वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून गावठी कट्टा, पिस्तूल, तलवारी, चॉपर, फायटर, बेकायदेशीर हत्यारे जमा करावीत. अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष याविरुद्ध मोठ्या स्वरूपात तीव्र आंदोलन सुरू करेल, असा इशारा पोलीस प्रशासनाला देण्यात आलाय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेऊन आम्ही एक अ, अवैध धंद्यांच्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगावं वाटतं की धुळे शहरामध्ये असंख्य ठिकाणी अवैध धंदे, दोन नंबरचे धंदे चालू आहेत. त्याच्यात विविध प्रकारचे बारा ते चौदा प्रकारचे धंदे, तस्करी वाळूची या ठिकाणी सट्टापिढी आहे, गुटख्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्याच पद्धतीने फोर पीस म्हणून आहे, भंगारच्या चोरीच्या गाड्या आहेत, अवैध जनावर वाहतूक आहे, असे वीस प्रकारचे चालू आहे. याच्यामुळे धुळे शहराचं वातावरण खराब होत आहे आणि अवैध धंद्यातून जे काही उत्पन्न तयार होतोय याच्यातूनच या धुळे शहरामध्ये जे खून असेल, दरोडे, चोऱ्या, माऱ्या याला जबाबदार अवैध धंदे आहेत. या निमित्ताने आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली की जे अवैध धंदे ते त्वरित बंद करण्यात यावे. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की या शहरामध्ये जे अवैध धंदे आहेत याच्यामध्ये सुद्धा या शहरात काही तरुणांकडे या पिस्तूल आहे, गावठी कट्टे आहेत आणि चॉपर आहेत, तलवारी आहेत, यावर सुद्धा कारवाई करणं गरजेचं आहे. हे जर वेळेवर रोखलं गेलं नाही तर शहर अतिशय चुकीच्या मार्गावर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या निमित्ताने आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून विनंती केली की त्वरित दोन नंबर धंदे करणारे, अवैध धंदे करणारे यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केली.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.